दिवशी त्यांना सांगितलं होतं की हे जो रस्ता आहे आपला bhatodi Takali kazi, तर ह्या रस्त्याला जे तुमचा दिशादर्शक फलक आहे ना, म्हणजे कोणता फलक की रस्त्याला
हां. हम्म. हा ते सावधान.
काम चालू
हा रस्त्याचं नाव काय, रस्ता किती किलोमीटर आहे, याला किती पैसे आहेत,
हा हा हा.
बरोबर ना, किंवा याला तुम्ही ट्रीटमेंट काय काय करणार आहे, कोणाच्या निधीतून हा पैसा, सूचना फलक, तर तुम्ही अजून लावला ना, का नाही लावला बरं अजून?
हा ते सूचना, हा सूचना फलक. हम्म. ते
हा, त्यांना मी बऱ्याच वेळा सांगितलं, म्हणजे मला वाटतं मी आत्तापर्यंत 5-7 वेळा सांगितलं असं.
नाही बोलतो आज.
सरळ काम बंद करणं हा माझा उद्देश नाही आहे, परंतु सर्वसामान्य लोकांना कळायला पाहिजे का केवढ्याचा road आहे, याच्यावर काय काय ट्रीटमेंट आहे, काय काय होणार आहे. लोक मला 10 वेळा फोन करतात. त्याच्यामुळे माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की उद्या काम करायचं असेल किंवा तुम्हाला 2 दिवस येतं, 2 दिवसात जर ते फलक नाही असला तर परवा दिवशीपासून हे काम बंद ठेवा.
हम्म. चालेल.
काही हो, इथं कुठल्या पण हालतमध्ये तो दिशादर्शक सूचना फलक पाहिजे म्हणजे पाहिजे, तरच काम करायचं. पुढचं तुमचे जेवढे ना ते 2-3 त्या सगळ्यांना आधी सूचना फलक लावा.
ठीक आहे चालेल.
त्याला तुम्हाला पैसे देत नाही का डिपार्टमेंट?
बोलतो.
नाही, त्यांना सांगा तुम्हाला 2 दिवस येतं, परवा दिवशी काम इथं बंद ठेवा. काय
काय
काही चांगलं चालू आहे काम आता?
आता सांग ना तुम्ही असं काय झालं, तुम्ही असं देत नाही.
नाही, लक्ष द्यायचं काम आहे आपलं.
हा, तुम्ही जर नसते ना आतापर्यंत रस्ता होऊन गेला असता आणि जशी ती परिस्थिती आली.
छोट्या छोट्या गोष्टी असतात. इथं बराच भराव केला इथं. हा, ते पलीकडे म्हणजे खराब झालं ना, ते होईन आता काम पूर्ण, ते नाही का?
हा, ते मध्ये उखाडलेला. हा, कापडी हा.
हा, याचे कार्पेट होईल ना चालू, याच्यानंतर पुढं काम. आणि हे कार्पेट करायपूर्वी बरं का ते पुढचं BBM करायचं, कोणतं खराब झालं तेवढं सांगा त्यांना.
हा हा हा.